धैर्यवान फुंडकर हे असताना पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीमध्ये बोलवलेल्या बैठकींना हजर राहतात, वंचितच्या वतीने हजर राहतात आणि त्यांना निरोप येतो काँग्रेस पक्षाच्या वतीने की तुम्हाला अशोक चव्हाणांशी बोलायचं आहे. आणि आपण काय बघतोय तर अशोक चव्हाण चव्हाणच गायब. आता त्यांनी बोलायचं कोणाशी? हे दडपशाहीचं जे धोरण आहे, इलेक्शन लागेल लागेपर्यंत अजून वाढेल. आपण काही नावं सोशल मीडियावरती ऐकतोय, मध्य प्रदेशमधली आहेत, महाराष्ट्रातली आहेत, ते बीजेपीच्या खेम्यामध्ये जाणार आहेत. सगळ्या मंडळींना म्हणतो तुम्ही खुशाल जा, लाज लज्जा अजिबात ठेवू नका, पण कुटुंबाला जेल जाण्यापासून वाचवा. जे काही आर एस एस बीजेपीचं सरकार आहे धमकवते, ब्लॅकमेलिंग करते की तुम्हाला तर आम्ही पकडू, आमच्याकडे आला नाही तर आम्ही तुम्हाला आम्ही पकडू, जेलमध्ये टाकू, पण तुमच्या सोबतीला तुमचं कुटुंबही असेल हे लक्षात घ्या. कुणालाही वाटत नाही की आपलं कुटुंब याला कायम स्वरूपी पोलिसांनी पकडले हा शिक्कामोर्तब व्हावा. आणि म्हणून मी म्हणतो जा, खुल्या दिलाने जा, खुल्या मनाने जा, पण जाताना एक निश्चय करा आणि तो म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाला लोळवल्याशिवाय राहणार नाही, हा निर्णय आपण त्या ठिकाणी करा. भारतीय जनता पक्षातले आर एस एसचे काही निष्ठावंत म्हणतात, प्रकाशराव आमचे असणारे दिवस वाईट आले. मी म्हटलं वाईट कसे आले, वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे. ते म्हटले बरोबर, आमची वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे, पण खुर्च्या आमच्याकडे नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. सत्ता वरती आणि सत्ता खाली आहे, पण खुर्च्याच नाही आहेत, ते दुसरे जणच पळवतायत अशी परिस्थिती आहे. तर मी त्यांना विचारलं डोक्यामध्ये काय चाललंय एवढं फक्त सांगा. मी त्यांना म्हटलं डोक्यामध्ये काय चाललंय तेवढं सांगा. ते म्हटले अजून तुमच्या सभा मोठ्या होऊ द्या. म्हटलं आमच्या सभा मोठ्या होतील पण त्याच्याने तुम्हाला काय? इशाऱ्यामध्ये म्हणतात आगे आगे देखो क्या होता है. म्हटलं तुमचा इशारा माझ्या लक्षात आला, जे गेलेत आणि ज्यांना उमेदवाऱ्या मिळणार त्यांचं काही खरं नाही असं मला त्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे आगीतून उठून फुफाट्यात झाल्यासारखी त्याची परिस्थिती होईल की काय अशी शंका आहे. म्हणजे जो गेला तो राग घेऊन गेलाय, तो राजी खुशीने गेलेला नाही. कुटुंबाला जेलमध्ये टाकेल, कुटुंब जेलमध्ये जाऊ नये म्हणून तो असणारा पक्षांतर करतोय. आणि दुसऱ्या बाजूला जो ओरिजिनल वर्कर आहे, ज्यांनी हे सगळं उभं केलंय, तो असणारा म्हणतोय वरची सत्ता आली आणि खालची सत्ता आली पण मीच उपाशी राहिलो अशी परिस्थिती. वरची सत्ता आली, खालची सत्ता आली, मीच उपाशी राहिलेलो आहे, आता ह्याला आग मीच लावल्याशिवाय राहणार नाही, हे असणारं लक्षात. ही परिस्थिती त्या सर्वेक्षणकर्त्याला दिसत नाही. जे सर्वेक्षण आले, मोदी म्हणतात आहेत मी चारशे जागा घेऊन येईन, आम्ही मोदीला म्हणतोय दीडशे जागा आणून दाखव. आजच्या परिस्थितीमध्ये दीडशे जागा तू आणून दाखव. आणि म्हणून मित्रो, एका प्रकारचं भीतीचं वातावरण, दमदाटीचं वातावरण याची सुरुवात झाली दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये किती भारतीय कुटुंब हे नागरिकत्व सोडून गेले याची आपल्याला माहिती असली पाहिजे. इथला व्यापारी जो आहे त्याला आगाह करतो, त्याला चेतावणी देतो की आता असणारा राजकीय नेत्यांचा नंबर लागलाय धाडी घालण्याचा, त्यांचा नंबर संपला आणि पुन्हा तुम्ही नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा आलं तर तुमचा नंबर आहे एवढं लक्षात घ्या. व्यापाऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही आता द्या पैसे आणि या निवडणुकीमध्ये मतदान दिलं आणि पुन्हा मोदीला बसवलं तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. कारण का वाघाला माणसाचं रक्त लागलं की तो दुसरी शिकार करतच नाही. तसं या सरकारला कष्ट करून पैसे कमवण्याच्या ऐवजी धाडी घालून पैसे कमवा. राजकीय नेत्यांची लाईन संपली, मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टची लाईन संपली तर तुम्ही आहात फायरिंग लाईनवरती, हे लक्षात घ्या. राजकीय नेत्याला आणि इंडस्ट्रियलिस्टला वाचवायला आत्ताची जनता तरी आहे. उद्याच्या या कालावधीमध्ये व्यापाऱ्यांना आगाह करतो की तुमच्यासाठी लढण्यासाठी माणसंच शिल्लक राहणार नाही अशी असणारी परिस्थिती. जे राजकीय नेत्यांचं झाले ते उद्या तुमचं भाऊ द्यायचं नसेल तर भारतीय जनता पक्षाला पुन्हा सत्तेवरती येऊ न देऊ नका, ही दक्षता तुम्ही त्या ठिकाणी असताना बाळगा. नाही तर मी सांगितल्याप्रमाणे जसे इथल्या राजकीय नेत्यांना अमरावतीच्या सभेमध्ये सांगितलं, अरे बाबा दोनच मार्ग तुमच्याकडे राहिलेत, एक तर एकत्र या नाही तर जेलमध्ये जा. तसं व्यापारी आपल्यालाही सांगतो, रामाच्या नावाचा असताना हे सरकार स्तोम माजवतंय याच्याबद्दल दुमत नाही. ज्याला कोणाला ज्या ज्या देवांना किंवा देवींना असताना पूजा अर्चा करायची आहे त्यांना पूर्ण मुबलक आहेत या देश या देशामध्ये. देवाच्या नावाने भावनिकता निर्माण करायची आणि सत्ता कॅप्चर करून घ्यायची, सत्तेवरती बसायचं आणि नंतर ज्यांनी बसवलं त्याच्याच घरी धाड घालायची, अशी जी अवस्था आहे ती पहिल्यांदा तुम्ही असताना ओळखा. धाडी घालणं वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. ज्यांनी चुका केल्यात त्याच्यावरती तुम्ही धाडी घाला, पण दहा वर्षामध्ये एक धाड अशी दाखवा तुम्ही घातलेली आहे, त्याचा सगळा रेकॉर्ड कोर्टासमोर ठेवलेला आहे आणि कोर्टाने त्याला सजा दिलेली आहे. असं एक तरी कुटुंब, एक तरी व्यक्ती तुम्ही आम्हाला असताना दाखवा. म्हणतोय, आपल्याला विसर पडू देऊ नका. अण्णा हजारे दिल्लीमध्ये बसले, टू जी स्कॅम झाला म्हणून सांगितलं, दोन लाख सव्वा दोन लाख कोटीची चोरी झाली म्हणून सांगण्यात आलं. डी राजा मंत्री कनिमोनी आणि इतर पाच सहा जण जेलमध्ये गेले. कोर्टात केस झाली दिल्लीच्या. त्या जजने जजमेंटमध्ये काय लिहिलं? त्या जजने जजमेंटमध्ये लिहिलं की मी दर दिवशी वाट बघत होतो, मी दर दिवशी वाट बघत होतो की आत्ता कागद येतील, आत्ता कागद येतील, पुराव्याची कागद येतील, करप्शनची कागद येतील. अडीच वर्ष वाट बघितली आणि अडीच वर्ष वाट बघून मलाच वाटलं की ह्यांना मी आतमध्ये टाकलेला आहे, कुठल्या आधाराने? फक्त संशयाच्या आधारावरती, माझ्याकडे अधिकार आहे म्हणून त्या अधिकाराखाली ईडीने असताना चार माणसं उभी केली आणि ह्यांनी चोरी केली असं सांगितलं म्हणून मी असताना आतमध्ये टाकलं. पण ते आतमध्ये टाकण्यासाठी जे पुरावा पाहिजे तोच पुरावा आला नाही आणि दुर्दैवाने तो असं म्हटला, त्या जजमेंटमध्ये असताना जज असं म्हणतो, दुर्दैवाने नाईलाजाने पुरावा नसल्यामुळे मला ह्यानं सोडून द्यावं लागतं. हा निर्णय आला कधी? दोन हजार सोळा दोन हजार सतराला. सरकार कोणाचं होतं? तर नरेंद्र मोदीचं सरकार होतं. ना मैं खाऊंगा ना खाने दूंगा, ना मैं खा खाऊंगा और खाने दूंगा. अरे लेका, नुसता घोषणा करू नको, ज्यांनी खाल्ले त्याचे कागदपत्र कोर्टाला का सादर केले नाही याचा पहिल्यांदा खुलासा कर.
काँग्रेसवाले नालायक आहेत. मी त्यांच्या जागी असतो तर हाच निर्णय घेऊन पूर्ण भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस ला देशाची माफी मागायला लागली असती की खोटारडे आहात तुम्ही. वर्तमानपत्र तुमच्याकडे आहे, टीव्हीचे मालक तुमच्याकडे आहेत आणि म्हणून तुम्ही आज काही खोटं पसरवणार. लोकांनी विश्वास ठेवला आणि इथली सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली की जेणेकरून हे चोरी पकडतील. अडीच लाख चोरल्या गेलेले आहेत ते सरकारच्या तिजोरीमध्ये येतील आणि चोराला जेलमध्ये घालतील. पण आपल्याला दिसतंय काय, चोराने पोलिसाने चोरी पकडण्याच्या ऐवजी चोराबरोबरच पोलिसांनी हातमिळवणी केली का हा शंका यायला लागलेला आहे. आणि म्हणून मित्रो, जे खोटारडे आहेत, फसवे आहेत, यांच्या हातामध्ये पुन्हा पाच वर्ष आपण देता कामा नये हे असताना लक्षात घ्या.